सगळा घटनाक्रम तुम्हाला सांगणार आहे माझी जबाबदारी घटनाक्रम सांगण्याची आहे कसं कसं स्टेप वाईज हे सगळं घडलेलं आहे जागा खरेदीचा निर्णय जे काही ए आर साहेब असतील किंवा मग आपले डी डी आर साहेब असतील त्यांनी ज्यांच्या अहवालामध्ये जो नमूद केला आहे तो विषय अगदी सुरुवातीपासूनचा हा विषय तेरा सात दोन हजार तेवीसला एक सभा झाली त्या सभेच्या मिनिट्समध्ये उल्लेख झाला आहे की आम्ही जागा खरेदीला सर्वांनी संमती दिली तो एक विषय रँडम होता दोन हजार तेवीस सालची घटना आज दोन हजार पंचवीस आहे दोन हजार तेवीसला बेल्ले असेल आळेफाटा असेल नारंगाव असेल जुन्नर असेल ओतूर असेल प्रत्येक ठिकाणच्या जागा आपल्याला कमी पडत आहेत आणि त्या जागा घेण्यासाठी एक रँडम असा ठराव मांडला गेला त्या ठरावला आम्ही स्वाभाविक तर सर्वांनी अनुमोदन दिलं की जागा घेतली पाहिजे घेतली पाहिजे तर कुठे त्यात असं स्पेशली नारंगावलाच घेतली पाहिजे असा उल्लेख नव्हता तो एक मुद्दा तुम्ही लक्षात घ्या कारण त्या ठरावाचाच उपयोग करून त्यांनी ही परमिशन डी डी आरकडनं आणलेली आहे जी एकदम मोजका म्हणजे त्रोटक स्वरूपात तो ठराव मांडलेला होता आणि विरोध नको किंवा तरी पण आपण आपण ह्या हिशोबाने म्हटलं की बाबा या जागा खरेदीला नुसतं ओतूर असेल किंवा नुसतं नारंगा असेल किंवा जुन्नर असेल असा नव्हता सगळ्याच ठिकाणी जी अडचण होते किंवा किंवा जुन्नरला गुरुवार किंवा मग रविवारचा बाजार असतो त्यावेळेस शिवाजी पुतळे आपल्या महाराजांच्या पुतळ्यापर्यंत ट्रॅक्टरची लाईन लागते खाली खालच्या वेशीपर्यंत लाईन लागते अडचण होते त्या हिशोबातून आम्ही सर्वांनी त्या गोष्टीला ठरावाला अनुमोदन दिलं त्या ठरावाच्या अनुमोदनाच्या हिशोबा हिशोबाने एकोणतीस नऊ दोन हजार चोवीसला बघा तेवीसला सभा झाली सात जुलै तेवीसमध्ये जी सभा झाली त्या ठरावाचा नंतरचा उल्लेख कुठे झाला डायरेक्ट दोन हजार चोवीस नवव्या महिन्यात सव्वा वर्षाने सव्वा वर्षाने एकोणतीस नऊ दोन हजार चोवीसला ठराव मांडण्यात आला की अमुक अमुक ठिकाणी आपल्याला जागा घ्यायची आहे ऑलरेडी सगळ्यांनी सगळं बघून झालेलं होतं आम्हाला त्या गोष्टी कुणालाच काही माहिती नव्हत्या डायरेक्ट सभेमध्ये विषय आला की अमुक अमुक जागा आपल्याला घ्यायची आहे किंवा अमुक अमुक ठिकाणी आपल्याला जागा घ्यायची आहे उपस्थित संचालकांनी भास्कर शेट असतील मी असेल किंवा मग आपले मालू शेठ असतील आम्ही चाचपणी केली की बाबा हे नक्की काय चाललंय तर आळेफाट्याच्या काही लोकं आले होते बेल्याच्या काही आले होते वरती आण पठारावरून काही लोक आले होते तर मला तो ओतूरचे काही लोक आले होते ओतूरच्या नव्हते आले ओतूरच्या जागेसाठी डुंबरवाडी डुंबरवाडी इथे जागा आपल्याला गायरन जमीन ऐकवार करायचं असं खुद्द सभापतींनी सांगितलं आणि तशी नोंद आपल्या ठरावामध्ये आहे प्रोसिडिंगमध्ये आहे येडगावच्या जागेची सुद्धा आपल्या प्रोसिडिंगमध्ये नोंद आहे जी नारंगावला उपबाजाराला पर्याय जागा एक उपलब्ध आहे हिवरे हिवऱ्याची एक जागा उपलब्ध उपलब्ध आहे अशी सभापतींच्याच तोंडी आपण त्या ठरावामध्ये म्हटलेलं आहे तर एकोणतीस नऊला विषय झाल्यानंतर आम्ही त्या गोष्टीला विरोध केला की तुम्ही हे जे शॉर्ट नोटीसवर आम्हाला सांगताय की आज हे असा असा मुद्दा आला आहे आणि अशा अशा जागा आपल्याला घ्यायच्यात हे जमणार नाही निदान आम्हाला सगळ्या जागा समजून घेऊ द्या तुम्ही काय केलं आहे काय नाही अनावितपणे आम्ही त्या गोष्टीला तुम्हाला पाठिंबा देणार नाही त्या सभेमध्ये असं ठरलं की सर्वांनी जागा बघायच्या जागा बघायच्या मागच्या याच्यामध्ये पण आम्ही म्हटलं होतं की यांनी नक्की केलंय काय जागा कोणत्या घेणार आहेत काय रेटला घेणार आहेत ह्या गोष्टीसाठी आम्ही त्या जागा बघण्यासाठी गेलो सर्व संचालक मंडळ गेलं सर्व संचालक मंडळ गेलं सगळ्या संचालक मंडळांनी त्या जागा बघितल्या त्यातल्या त्यात जी जागा आपल्याला घ्यायची आहे किंबहुना त्यांनी आमच्या जाग्या विषय मांडायच्या जाग अगोदर मत मांडायच्या अगोदर फायनलच केली होती जवळजवळ त्यांनी त्यांनी त्या ते जागेची किंमत सांगितली म्हणजे कसं म्हणतो एखाद्याला मारल्यासारखं करतो आणि एखाद्या रडल्यासारखं करतो त्याप्रमाणे त्यांनी साडेआठ लाख रुपये त्या जागेची किंमत समोरच्यांनी सांगितली यांनी नाही नाही ती सहा लाखाला पाहिजे ती सात लाखाला पाहिजे ती आठ लाखाला पाहिजे परंतु आमचं असं म्हणणं होतं की जागा तीच का घ्यायची जर तिथे तालुक्यामध्ये सात लाख रुपये गुंठ्याने मला तरी वाटतं अख्ख्या तालुक्यात मला जर वाटतं दोन तालुक्यातसुद्धा कुणी दहा एकर जागा घेतलेली ऐकवत नाही आहे जागा घेतली असेल मध्ये वीस लाखाने घेतली असेल पंचवीस लाखाने घेतली असेल पंधरा लाखाने घेतले पण मोजकी दहा गुंठे तीन गुंठे अकरा गुंठे अशीच जागा दहा एकर पूर्ण जागा सात लाख रुपये सात लाख अकरा हजार रुपयांनी घेतलेली मी तरी अजून पाहिली नाही आणि मला जर वाटतं इथून पुढे यांचं नाव बुकामध्ये टाकल्याशिवाय आपल्याला पर्याय नाही आहे बुकामध्ये यांनी आपली नोंद केली आहे तर सात लाख अकरा हजाराने दहा एकर जागा अख्ख्या भारतवर्षात कुणी घेतली नसेल ती यांनी घेतली त्याबद्दल त्यांचं आपण सगळ्यांनी अभिनंदन केलं पाहिजे दुसरी गोष्ट तेवीस तीन दोन हजार पंचवीस ही सभा लागली ही सभा लागली काय तर डी आरने दिलेल्या परमिशनने आपल्याला सभेमध्ये विचार विनिमय करणे आरने परमिशन कशी दिली काय दिली हा आपला पूर्ण अभ्यासाचा विषय काय मुद्द्यावर त्यांनी परमिशन आणली अभ्यासाचा विषय एकही परमिशन आमच्या हातात दिले नाही ज्या दिवशी सभा आहे दोन दिवस अगोदर माऊली शेटला ती परमिशन सचिवांकडून भेटली आम्ही मांडणी आशाताई भुचके असतील किंवा विद्यमान आमदार शरद सोनव सोनवणे असतील यांच्या माध्यमातून आम्ही पनन्स महासंचालकाने गेलो संचालकांकडे गेलो पुणे येथे त्यावेळेस मला जर रघुनाथ शेट पण होते तिथे आम्ही मागणी केली चौकशीची ती चौकशीची मागणी मान्य केली आणि ही जबा सभा जी आहे ती बेकायदेशीर आहे असं आम्ही म्हटलं दुसऱ्याच दिवशी काय घडलं माहिती नाही सकाळी दहा वाजता आम्हाला एक लेटर आलं की सदरची सभा कॅन्सल होते म्हणजे जी सभा आपण जागा खरेदीसाठी ठराव बरोबर ना प्रियंकाई ज्या सभेमध्ये ठराव घेणार होतो ती सभा अचानक कॅन्सल केली गेली तसं लेखीपत्र आहे आमच्याकडे ती सभा कॅन्सल केली गेली आहे आम्ही म्हटलं चला सुबुद्धी सुचली विषय संपत असेल दरम्यानच्या काळात चौकशी झाली काय झाली आम्हाला कुणालाही संचालकांना त्यांनी सांगितलेलं नाही आहे चौकशी झाल्यानंतर अहवालही दिला आज तायत आमच्या हातात तो अहवाल नाही आम्ही वारंवार मागणी केली अहवालाची हा अहवाल आम्हाला द्या तुम्ही अहवालात काय लिहिलं आहे आमचे काही सोर्स वापरून आम्ही तो अहवाल मिळवला त्याच्यामध्ये असं म्हटलं आहे की ऐंशी फूट वीस फूट शंभर फूट असे अनेक तिथे ओढे आले आहेत अनेक खड्डे आहेत जेणेकरून जागा वापरता तिथे येणार नाही परंतु ती जागा प्रत्यक्षात पाहा न पाहताच तो मला तर वाटतं ए आर साहेबांनी अहवाल दिलेला आहे आमचा ए आर साहेबांवर पण आक्षेप आहे जेवढे दोषी विद्यमान सभापती विद्यमान संचालक असतील तेवढेच दोषी हे प्रशासकीय सुद्धा अधिकारी आहेत त्यांना त्यांच्या जा पगारापेक्षा जास्त काही मिळालं असेल हे आता आम्ही पुरावे सांगू शकत नाही परंतु डोळे झाक पर करून हा अहवाल त्यांनी दिला आहे त्यानंतर तेवीस तीन दोन हजार पंचवीसची सभा रद्द झाली रद्द झाली त्यानंतर एकाही सभेच्या नोटीसमध्ये किंवा सभेच्या अजेंड्यामध्ये हा विषय आलेला नाही जो कालचा खरेदी करताचा आम्ही दस्त काढला आहे त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा सर्च रिपोर्ट आढळून येत नाही कोणाला सहीचे अधिकार दिलेत हा ठराव झालेला नाही कोणत्या सभेमध्ये हा खरेदी करायचा मुद्दा सर्वांनी मान्यता दिली हा मुद्दा आलेला नाही त्यांनी डायरेक्ट खरेदीखत करून टाकलेला आहे मला ते वाटतं घाई झाली आहे त्यांना अमेरिकेला जायची त्यांना अमेरिकेला जायचं असं कळते बरोबर ना त्यामुळे बहुतेक त्यांनी घाईघाईने हा खरेदीगत उरकून घेतलेला आहे ह्या खरेदीला आम्ही कायदेशीर चॅलेंज करणार आहोत आम्ही आजचा हा पत्रप्रपंच किंवा आपण सगळ्यांना बोलवलं आहे एवढ्यासाठी की पुढे कसं जायचं आहे एक निवडक लोकांनी निवडक लोकांनी आपल्याला सांगितलं पाहिजे प्रत्येकाचा विचार घेतला पाहिजे आपल्याला पुढे कसं जायचं आहे त्यामुळे आम्ही हा तुम्हाला आज सर्वांना बोलवलेला आहे काही गोष्टी आपण एक काय म्हणतो विचारक एकमेकांचे विचार जाणून घेतले पाहिजेत त्या गोष्टीसाठी आज आपण सगळे बघू बस बसलेलो आहे हा व्यवहार झाला आहे सात लाख अकरा हजार रुपयाने जे आम्हाला खरेदी करतामध्ये कळालं आहे तिथलं रेडी रेकनर आम्ही काढला आहे माऊली शेडनी स्वतः जाऊन काढलाय तो रेडी रेकनर येतोय एक लाख पन्नास हजार एक लाख पंचावन्न हजार तर आपल्याला चार पटदाराने जागा खरेदी करायची आहे तर का करायचे चारपटदारानेच का करायचे जर ते एक लाख पंचावन्न हजार रेडी रेकनर आहे आणि ती जर दीड लाखांनी मिळत असेल दोन लाखांनी मिळत असेल तर चौपटच भाव का द्यायचा आहे म्हणजे मला कोणत्या कायदे दिलेले मलाही अजून उमगलेलं नाही किंबहुना आजूबाजूला जर दोन लाख रुपये रेट चालला आहे दीड लाख रुपये रेट चालला आहे बाब शेठ आपण खरेदी विक्रीच्या व्यवहारात गुलाबशेठ सगळे लोक प्रत्येकजण आपण घरची खरेदी करताना एखाद्या वेळेस जर आपल्याला घरी शेती करायची तर आपण अशा अवस्था किंमतीने जमीन खरेदी करू का आपला पैसा नसेल म्हणून तो कसाही उधळायचा का ह्या मुद्द्यावर आम्ही थोडंसं आपल्या सगळ्यांचं लक्ष वेधू इच्छितो बऱ्याच गोष्टी याच्यामध्ये आहेत पक्षपाती कामकाज करताना समोरच्या संचालकांनी लेखी विरोध घ्या यांचा लेखी विरोध घ्या लेखी विरोध घेतलाय आदल्या ठरावामध्ये लेखी विरोध घ्या म्हणतात त्यांना पोच द्या म्हणतात आणि सरते शेवटी सर्वांनी अनुमोदन दिलं असंही म्हणतात म्हणजे नक्की करतात काय अगोदर लेखी विरोध घ्यायचं यांनीच त्या स मुद्दे याच्यामध्ये टाकले मिनिट्समध्ये आणि सरते शेवटी त्यांनी असं म्हटलंय की सर्वांनी अनुमोदन दिलंय म्हणजे मिनिट्स लिहिताना सुद्धा काहीतरी अभ्यास करून लिहिला पाहिजे एवढाही त्यांना ते योग्य वाटत नाही किंवा करावं असं वाटत नाही फक्त करायचं अख्ख्या याच्यामध्ये ठरावामध्ये दस्तामध्ये दिले सगळे मिनिट्स ठराव दिलेत बाजार समितीचे ठराव असा दस्त खरंच याची सुद्धा गिनीजबुकामध्ये नोंद केली पाहिजे <laughs> केम्ब्रिज रिटर्न म्हणतात पण आता मला माहिती नाही कशी पदवी मिळाली काय मिळाली त्यांचा काय अभ्यास आहे किंवा किती अभ्यास आहे मी त्याच्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित करणं योग्य नाही कागदपत्र दिल्या संदर्भातला एक विषय आम्ही अनेक वेळा लेटर दिली तर आम्हाला ते लेटरचं कोणतंही आत्ता काय उत्तर दिलेलं नाही आहे काल आम्ही जबरदस्तीने आत्तापर्यंत ज्या मिनिट झाल्यात त्याचे मिनिट्स घेतलेत प्रोसेडिंग घेतलं आहे परंतु काही प्रश्न अजूनही अनुत्तरित आहेत जे बेसिक सहकार कायद्यामध्ये उद्देश आहे किंवा लिहिलेला आहे मिनिटच्या मिनिटची प्रत जी असते प्रोसिडिंगची प्र प्रत असते ही प्रत तुम्हाला तुमच्या अजेंड्याबरोबर दिली जाते त्यांचं म्हणणं नाही दिली जात बरं ठीक आहे नाही दिली जात आम्हाला तसं लेखी उत्तर द्या पाचव्या महिन्यामध्ये जो आम्ही प्रतव्यवहार केलेला आहे आज ताग आहे त्याचं आम्हाला उत्तर भेटलेलं नाही आम्ही ए आर साहेबांना सुद्धा ही गोष्ट निदर्शनास आणून दिली तर ए आर साहेबांनीसुद्धा आम्हाला असं उत्तर दिलं की आम्हाला माहिती घेऊन बोलावं लागेल आता ए आर साहेबांना पण ह्या गोष्टी जर माहिती नसतील तर मग सगळ्या तालुक्याचंच अवघड आहे बाकीच्या पुढच्या काही बऱ्याच गोष्टी आहेत त्या माऊली शेठ विषद करतील जी खरेदी झाली आहे त्याला आम्ही लेखी रोज नोंदवला आहे त्याला कायदेशीर आव्हान आम्ही देणार आहोत कोणत्या पद्धतीने पुढे जायचं आहे हे आजच्या सभेमध्ये किंवा आजच्या विचारवणीमध्ये ठरणार आहे तरी माझं शेतकऱ्यांना आव्हान आहे बाबांनो हा तुमचा पैसा आहे तुमचा तुम्ही जो सेल्स देता किंवा जे तुम्ही बाजार समितीमध्ये माल आणता त्यातून दोन रुपये मिळतात एक गोष्ट सांगायची राहिली ह्या व्यवहारामध्ये एका संचालकांकडनं दलाली केली गेली आहे असा माझा संशय आहे किंवा माझा विश्वास आहे असं म्हणा एका आपल्या नातेवाईकाला आर्थिक फायदे मिळवून देण्यासाठी त्याची जमीन बाजार समितीला घ्यायला लावली विद्यमान सभापतींना त्या गोष्टीसाठी बरीच पाडलं बरीच पाडलं म्हणण्यापेक्षा त्यांनाही ती घ्यायचीच होती दोन्ही गोष्टींचा मध्ये दोन्ही दोन्ही गोष्टींचा मध्य सांगून साधून त्या दलाल संचालकाने आपला कार्यभाग साधला आहे आता आम्हाला जर ला। ते एक करायला लागेल ना मग तुम्हाला पण माहिती आहे हा ह्या सगळ्या गोष्टीमध्ये विद्यमान आपले धनेश्वर शेअर्स थोडस जास्त इनिशिएटिव्ह त्यांनी घेतला होता तर त्यांच्याविषयी हा सगळा कारण कोटारी कंपनी त्यांची नातेवाईक आहे आणि सभापतींचं त्यांचं बरस जवळच आहे प्रेम आहे सख्य आहे तर अशा ह्या स संचालकांनी बरं ते वीस वर्ष आहेत ना इथे पंधरा वर्ष वीस वर्ष बाजार समिती त्यांनी फायदा बघितला पाहिजे आम्ही त्यांना समजूनही सांगितलं की हे असं तुम्ही थोडंसं थांबवू शकता किंवा बोलू शकता त्यांनी बोलले नाही ते कायदेशीर आहे सगळं असे उत्तर देऊन आम्हाला त्यांनी बंद केलं तर पुढील काही गोष्टी माऊली शेत आपल्यासमोर मांडतील